भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण कृषिमंत्र्यांनी शेतकऱ्यांना हिणवलं. महायुती सरकारच्या काळात पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. या प्रकरणी माजी कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर विरोधक निशाणा साधत असतानाच राज्याचे विद्यमान कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अमरावतीमध्ये माध्यमांशी बोलताना शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या पीक विम्याबाबत एक धक्कादायक विधान केलंय. सरकार एक रुपयात पीक विमा देते याचा काही लोकांनी गैरउपयोग केला असं म्हणत हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाहीत, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला असं मोठं विधान कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय. पीक विम्याची थेट भिकेशी तुलना केल्यानं नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे. काय म्हणाले माणिकराव कोकाटे? सरकार एक रुपयात पीक विमा देतं याचा काही लोकांनी केला गैरउपयोग. पीक विमा योजना यशस्वी व्हावी, योग्य त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. पीक विमा संदर्भात चांगले वाईट अनुभव सरकारच्या पाठीशी आहेत. पीक विम्याच्या कंपन्या लूटमार करतात असं म्हणत सरकारला पीक विमा बंद करायचा नाही असंही त्यांनी नमूद केलंय. पीक विम्यात सुधारणा करायच्या आहेत. पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकीत योग्य निर्णय होईल. पीक विम्यातील 4 लाख अर्ज नामंजूर केल्यात असं म्हणत या योजनेत मोठे बदल होणार असल्याचे संकेतही कृषिमंत्र्यांनी दिले. त्याचबरोबर कृषी विभागात अधिकारी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, त्यामुळे आकृती बंद करून नवीन भरती संदर्भात शासन विचार करेल. कृषी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना संपर्क साधण्यासाठी एक सिरीजमध्ये नंबर देणार आहे. कृषी मंत्र्यांपासून तर शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत हा परमनंट नंबर असेल, अशी माहितीही माणिकराव कोकाटे यांनी यावेळी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.